नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या मी गेवराई शहरामध्ये आहे का जे की बीड शहरामध्ये येत आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावा यासाठी संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या घोंगडी बैठकीला आजचा हा पहिला दिवस. या ठिकाणी आपल्याबरोबर काही मराठा बांधव आहेत, त्यांच्याबरोबर आपण बातचीत करणार आहेत. तर मित्रांनो, प्लीज व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचे मी आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम सर्वांचे मी खूप खूप स्वागत करतोय. मित्रांनो, मराठा समाजामध्ये फूट पाडण्यासाठी आतापर्यंत जसं जसं आरक्षणाचं आंदोलन सुरू झालं, आतापर्यंत खूप डावपेच आखण्यात आले. जो की साताऱ्यातला मराठा वेगळा आहे, साताऱ्यात तर कुणबी मराठा तर आम्हाला माहीतच नाही, कोकणामधला मराठा वेगळा आहे, इकडे शहाण्णव मराठा आहे, इकडं कुणबी आरक्षण कोणी घेणार नाही. परंतु फडणवीसांमार्फत आता परत एक वेगळा आणि मोठा असा डाव खेळवला जातोय. संभाजी भिडेंनी एक स्टेटमेंट केलंय, ते स्टेटमेंट इथं
मराठा आरक्षणबद्दल संभाजी भिडे गुरुजी हे सुरुवातीला जरांगे पाटलाकडे भेटायला आलते आंतरवली सराटीमध्ये. त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की जो एक हिंदुत्ववादीवर जो वयस्कर माणूस बोलत होता पुण्या साईडचा, तो एक हिंदुत्ववादी आज जरांगे पाटलाला भेटला, म्हणजे जरांगे पाटलाला आणि मराठा समाजाला एक मोठं पाठबळ भेटलं. परंतु भिडे गुरुजीला आम्ही आदर्श समजत होतो, पण तसे भिडे गुरुजी निघले नाहीत. जो हिंदुत्व हिंदुत्व म्हणतो त्या भिडे गुरुजींना माझा एक प्रश्न आहे, मराठा सोडला, मराठाच्या जीवावर हिंदुत्व शब्द होऊ शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना 18 प्रगट जातीला घेऊन निघाले ते, त्यामध्ये मराठा समाजाचे मराठे मावळे हे तुम्ही विसरले, कारण हिंदुत्व हा शब्द मराठीशिवाय होऊ शकत नाही. अशा मराठ्याचे लेकरं, मराठ्याच्या लेकरासाठी मनोज जरांगे पाटील आरक्षण मागतात, तर भिडे गुरुजीचे असे शब्द आहेत की मराठ्यां समाजाला आणि मराठ्याला आरक्षण कशाला पाहिजे, कशाला पाहिजे म्हणजे हे त्यांचे शब्द आहेत. आणि मराठ्यांनी राज्य करायला हवे. अरे बाबा, ऑलरेडी 150 आमदार मराठ्याचे आहेत, पण ते 150 आमदार हे समाजाचे नाही आहेत, कारण ते फक्त खुर्चीसाठी आमदार होत आहेत. त्यांना समाजाचे गोरगरीब मराठ्याचे काही घेणं देणं नाही त्यांच्याशी. त्यांचे मुलं बाळ शिकले काय, ढोरामागं राहिले काय, त्यांना काही देणं नाही. फक्त त्यांची खुर्ची, त्यांची खुर्ची आणि खुर्चीच त्यांना पाहिजे, त्यांना आमदार पद पाहिजे. असे ते मराठा आमदार आहेत, 150 आमदार ऑलरेडी मराठा हे राज्यच करणार आहेत. पण आता तुम्ही असं बोलू कसं शकता की तुम्ही म्हणता की मराठा राज्य करायला पाहिजे? कसे राज्य करते? अहो, आमचे गोरगरीब पोरं इथं अधिकारी होईनात आरक्षण नसल्यामुळं, एवढे मार्क पडून त्यांना कोणतं पद मिळाना, फाशी घ्यायला लागले, मरण पत्करायला लागले, आत्महत्या करायला लागले. का? तर फक्त आणि फक्त आरक्षण नसल्यामुळे. आणि त्या समाजाला तुम्ही म्हणतात की राज्य करायला पाहिजे, कसे राज्य करते? अहो, राज्य नाही, दोन वेळेची त्यांना जेवण करणं सध्याला मुश्किल आहे. असा गरिबाच्या खालच्या पदाला मराठा नेऊन ठेवलेला आहे आणि तुम्ही म्हणता राज्य करायला पाहिजे. कोणती बुद्धी तुम्ही बोलतात भिडे गुरुजी? जरा बुद्धीला ध्यान आणा. तुम्ही बुद्धिवान माणूस आहेत, बुद्धी घाण ठेवू नका. मराठा समाज हा एकदम सामाजिक दृष्ट्या, आर्थिक दृष्ट्या मागासलेला झालेला आहे आणि त्याला आता कोणत्या हालतीत ओबीसी मधून आरक्षणाची गरज आहे. आणि हे शब्द तुम्ही आता जे घेतलेत ते वापस घ्या.
की राज्य करायला पाहिजे. राज्य तर मराठा करणारच आणि आताही करतोच, परंतु गोरगरीब मराठासाठी आज आरक्षणाची गरज आहे. ते आरक्षण तुम्ही द्या, अशी भूमिका तुमची.
भिडे गुरुजींचं नेमकं स्टेटमेंट तुम्ही पूर्ण ऐकले का? ते नेमकं काय?
हो, ते म्हणतात आरक्षणची मराठा समाजाला गरजच नाही आणि राज्य करायला पाहिजे.
अजून आणि जंगल मराठा समाज म्हणजे हे जंगलातले कोल्हा आपलं सॉरी सिंह आणि वाघ आहे.
सिंह हा, अहो सिंह वाघ आहे, पण सिंह वाघ होऊन काय जंगलाचं राज्य थोडंच मिळत असतं. जंगल हे चांगलं ठेवायचंय ना.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही मित्रांनो व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्या. जे भिडे गुरुजींनी जे स्टेटमेंट केलेलं आहे की काही काही मुलं हा व्हिडिओ बघत नाही की भिडे गुरुजींनी नेमकं स्टेटमेंट काय केलंय व ते बोलताय का भिडे गुरुजींची हे बदनामी करताय. पण भिडे गुरुजींचं एक स्टेटमेंट आहे, ते सुरुवातीलाच बोलले ज्यावेळेस पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की मराठा आरक्षण, तर मराठा आरक्षणाच्या बाबतीत ते त्यांचे जे कोण जे समन्वयक जे किंवा त्यांचे जे मेन होते हिंदू संघटनेचे अध्यक्ष वगैरे, ते बोलले का फक्त बांगलादेशांचा हा विषय. पण भिडे गुरुजी परत बोलायला लागले व त्यांनी सुरुवातीला एक मुद्दा काढला, तो म्हणजे असा की मराठा आरक्षण हा जो मुद्दा आहे हा कळीचा मुद्दा आहे. म्हणजे कळ कोणी काढली याचा अर्थ काय होता?
कळीचा मुद्दा आहे म्हणजे त्यांना माहीत आहे की मराठा समाज हा एकवटलेला आहे आणि कुठेतरी मराठा समाज जर कळीचा मुद्दा म्हणजे असा आहे की त्यांना मराठा समाज हा राजकारणच, महाराष्ट्राचं राजकारण हा मराठीशिवाय होऊच शकत नाही. हा कळीचा मुद्दा त्यांना सुद्धा माहीत झालेला आहे. म्हणून त्या कळीच्या मुद्द्यावर बोट ठेवून ते म्हणतात की आरक्षणचा मुद्दा हा हे आरक्षणची गरज नाही, पण त्यांना एवढंही माहित आहे की मराठा समाजाला आरक्षण हे देणेच पाहिजे. कळीचा मुद्दा म्हणजे मराठ्याशिवाय हे कोणत्याही पक्षाचं राजकारण होणार नाही.
कळीचा मुद्दा म्हणजे कळ कोणी काढली नेमकी असं वाटतंय का?
कळ म्हणजे कोणती, काय हे केलं?
भिडे गुरुजींनी स्टेटमेंट काय केलं की मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाहीये, मराठा समाज हा वाघ आणि सिंह आहे व मराठा आरक्षण हा एक कळीचा मुद्दा आहे.
देवेंद्र फडणवीसांनी सोडलेलं पिल्लू आहे ते. त्याला फक्त हिंदू म्हणजे ते ब्राह्मणाचं जानव्याचा हिंदू आहे तो. ज्यावेळेस मराठ्यांना आंतरवालीमध्ये आमच्या मायमावल्यांचे डोके फोडले त्यावेळेस हिंदुत्व कुठे गेलं होतं याचं? त्यावेळेस नुसता भेटायला आला नाही, आता परत म्हणजे वेगळं काही बोलायला लागला. ही भाषा देवेंद्र फडणवीसची भाषा बोलतायत ते, हे बिलकुल चुकीचं आहे. हे हिंदुत्व म्हणजे मराठा, मराठा हिंदू नाही का? मग आता तेव्हा हिंदू कुठं गेला होता, का नाही हे केलं? हे जानव्याचं हिंदू आहे ते. भिडेचं हिंदुत्व म्हणजे जानव्याचं हिंदुत्व. तरी मराठा समाज कोणावर अन्याय करत नाही, कोणाला जातीवाद हे करत नाही.
आता मला स्वतःला मी एक छोटासा शॉर्ट व्हिडिओ टाकला होता भिडे गुरुजींच्या वक्तव्याच्या विरोधी, तर ते बोलले की हिंदूंनी सगळ्यांनी एक झालं पाहिजे.
हिंदूंनी सगळ्यांनी एक झालं पाहिजे असं मत आहे त्यांचं. व मराठा समाज म्हणजे वेगळा वेगळा दिसतोय ना त्यांना.
मग हिंदूंनी एक झालं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तर ज्यावेळेस आंतरवाली सराटीला एवढे माता महिलाचे डोके फुटले, तुम्ही गोळे लाठीचार केला, गोळ्या घातल्या, त्यावेळेस कुठे गेले होते हिंदुत्व तुमचं?
ते म्हणता काय सबूत आहे, फडणवीसनीच केलं असं कसं काय म्हणता तुम्ही?
अहो, गृहमंत्री कोण आहे?
सरकार कोणाचं आहे?
अहो, सरकार त्यांचं आहे, गृहमंत्री ते सरकार नावाला काही हे झालं तरी सर्व हेच आहेत ना. आणि यांनी जर जबाबदार माणसांनी जर अशा चुका केल्या तर कसं होणार या महाराष्ट्राचं? अहो, हिंदुत्व हिंदुत्व म्हणून म्हणून आजपर्यंत तुम्ही मराठ्याला झुकवलं ना, आणि आज मराठा म्हणलं की तुम्हाला पोटात गोळा उठायला लागलाय.
ऐका, मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये आम्ही जे पत्रकार आहे, मी असेल, उदय असेल किंवा तुमचा डीजे रॉक असेल, आम्ही जे कामं करतोय याच्या आम्ही विरुद्ध काही व्हिडिओ काढले तर त्यांचे जे धारकरी आहेत त्यांचे आम्हाला फोन येत आहे वारंवार. तर त्यांचं म्हणणं असं आहे का मनोज जरांगे पाटील हे शरद पवार आहे म्हणे यांच्या मागे. म्हटलं तुमच्याकडे काय सबूत?
असं काही नाही, यांना बदनाम करायचंय. कोणी पाटलाच्या मागे नाही, पाटलाच्या मागे फक्त जनता आहे महाराष्ट्राची. हे असे गरजवंत मराठा आहे, हे असे जे काय नाही ओबीसी वगैरे हे ग्रामीण भागात सर्व एक आहेत. मराठ्यांनी कधी जातीवाद केला नाही, संपूर्ण मराठा सर्वांना घेऊन चालतो. पण हे जर अशी भाषा करत असेल, कारण आता ही मराठ्याची एकी त्यांना देखवणार, त्यांचं नुकसान करणार आहे. त्यांना जे हिंदुत्व म्हणून जे राज्य करायचंय देशावर महाराष्ट्रावर, ते आता मराठा चालू देणार नाही, म्हणून हे असे पिल्ले त्यांनी सोडले.
मला 2-3 जणांचे जे फोन आले त्याच्यात एक जण असा बोलला की आमच्याकडे ब्राह्मण वगैरे वगैरे असं काही भेद नाही, आपण सगळे हिंदू आहे म्हणे.
नाही, भेद त्यांनीच केला. मराठा समाज कधी भेद करत नाही, कोणालाही भेद करत नाही, सर्वांना घेऊन चालतो. हा सर्वांना घेऊन चालणारा मराठा कधी भेद कोणाला केला नाही, पण तुम्हीच हे करायला लागले ना.
मला एक सांगा, संभाजी जे भिडे आहे, भिडे गुरुजींनी जे स्टेटमेंट केलेले आहे, परत ते मी एकदा सांगतो की मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही, मराठा समाज हा राज्य चालवणारा आहे. म्हणजे त्यांनी एक दोन उदाहरणं दिले की जसं माशाला पोहायचं शिकवायची गरज नाही, पोहायच्या शाळेत त्याला दाखल करायची गरज नाही, आणि जंगलातला सिंह असेल किंवा वाघ असेल तसं मराठ्याला आरक्षणाची गरज काय व आरक्षण हा कळीचा मुद्दा आहे, असं त्यांनी स्टेटमेंट, हे स्टेटमेंट नेमकं तुम्हाला कसं वाटतं?
मराठा आरक्षणाची गरज, मराठा आरक्षण मागतच नाही, आमचं मुळात आहे. मराठ्याला जे आरक्षण आहे ते मुळात आहे, आहेच. ते काय असं मागून घेतलेलं नाही, आज बी नाही, आमच्या हक्काचं आहे ते. गरज म्हणजे आज काही जे गरजवंत मराठे आहेत, गरिबाचे लेकरं आहेत, गोरगरीब गरजवंत मराठा आहेत, त्यांना खूप त्रास होतो ना. आणि हक्काचं असताना मागणं हे काही चुकीचं नाही.
आणि कळीचा मुद्दा नाहीच आहे. हक्काचं मागणं हा कळीचा मुद्दा झाला का? याच्यावर तुम्हाला राजकारण करायचं होतं. हिंदू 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 म्हणून सर्व जगाला फसवलं. आता ही जनता येडीखुळी नाही, आता ही फसणार नाही. आणि ह्या असे भिडेसारखं कोणी नादाला लागणार, भिडेल जर कोण तुम्हा पत्रकार बांधवांना जर धमकी देत असेल तर मी तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, संपूर्ण मराठा समाज तुमच्या पाठीशी राहील.
फोन येत आहे ना आम्हाला त्यांचे.
जर कोणी विनाकारण अशी धमक्या देत असेल तर मराठा समाज तुमच्या पाठीशी राहील, काळजी घेईल. कुठले
दुसरी गोष्ट म्हणजे हे हिंदुत्व म्हणून एक यायला सांगता, परंतु आतापर्यंत देशाचे पंतप्रधान कुठल्याही सभेत कुठल्याही दौऱ्यात त्यांनी वाच्यता केली नाही. पण बीडच्या ज्या सभा होती लोकसभेच्या पिरियडमध्ये ते बोलले की जब तक मोदी जिंदा है, जब तक मोदी जिंदा है तब तक पिछड़ा वर्ग हो, दलित वर्ग हो, मागास वर्ग हो, उसके आरक्षण को धक्का नहीं लगा दूंगा. ये है मोदी की ताकद.
नाही नाही
व हेच हिंदू जे आपले काही आपल्यातील 5-10% जे मराठा असेल ते हिंदू म्हणूनच ते मराठा म्हणून एक होऊन येत नाही.
नाही, बरोबर आहे. हिंदू म्हणजे काय, यांना फक्त ते राजकारणच करायचंय, बाकीचं मग त्यांना फटका बसला ना लोकसभेला. तसं जर बोलले ना, दाखवली ना ताकद लोकांनी, कोण हिंदू आहे कोण कसं आहे, हे हिंदूची व्याख्या तरी माहिती आहे सांगावं त्यांनी, काय हिंदूची व्याख्या काय होती. कारण आज तुम्ही तसं बोलले तर त्यांना फटका बसला. बीडमध्ये जे आले लोकांनी साफ करून टाकलं, सुपडा साफ केला. आणि आता जर पुन्हा असं करत असाल तर विधानसभेला तर औषधाला सुद्धा तुम्ही येणार नाहीत. हे तर पाटलांनी सांगितलं आणि पाटलाच्या मागे सर्व जनता आहे.
दादा, लाडनी एक जरांगे पाटलांना डायरेक्ट धमकी दिली होती काही दिवसापूर्वी की त्यांनी डायरेक्ट आरे कारे बोलले की जरांग्या तुझ्यात जर हिंमत असेल तर मुंबईत येऊन दाखव व तुझ्यासारखे असे जे उद्योग आम्ही लहानपणापासून करत आलेलो आहे व तुझ्यात हिंमत असेल तर तू मुंबईत येऊन दाखव.
हे बगल बच्चे ते फडणवीसांनी पाळलेले बगल बच्चे, ते एखाद्याला कसं आपण ते जेवत असून टाकतो हडकूळ, तसे ते कुत्र्यासारखे ते.
कुत्रे कुत्रे
यांना काय ते काय निवडून ये म्हणा कधी कुठं लाड तो विधान परिषदेवर मागच्या दाराने घेतात हे लोक असे बोलणारे. यांचा वापर ते कसा घ्यायचा हे देवेंद्र फडणवीसांना बरोबर माहिती आहे. ते बरोबर हे कुत्रे सोडले अंगावर, पण काही फरक पडणार नाही. मग आता सुजान जनता सर्व जागी झाली, सर्व मराठा, सर्व समाज, सर्व मराठ्यांच्या पाठीशी आहे, सर्व बहुजन समाज. अहो आलं लोकांना वाटतंय की फक्त मराठ्यांनी कधीच कोणावर अन्याय केला नाही, आणि हे राजकारणी लोकांनी काय केलंय तुमच्या आमच्यात लावून दिली. पण ग्रामीण भागामध्ये मराठा, ओबीसी हे ते सर्व गुन्ह्या गोविंदांना नांदतात. आजही कोणी कोणाच्या विरोधात नाही.
फक्त हे हिंदुत्व हिंदुत्व करू करू ही त्यांची पोळी भाजून घ्यायला लागलेत. आणि म्हणून आता इथून यापुढं सर्व जागरूक झालेत, कोणी त्या भिडे पिढेचं कोणी ऐकणार नाही.
दादा, एक शेवटचा प्रश्न. आता ओबीसी समाजा किंवा असेल आपला मराठा समाज जो आहे, वाद कोणते पण 2-4 दिवस असतात मेन म्हणजे, परंतु राजकारणामध्ये आता काहीतरी क्रांती घडण्याची ही एक वेळ आलेली का? कारण की शेतकरी जर आपला कृषी प्रधान देश आहे, 80% लोक आपली शेती करता, शेतीवर आपली अर्थव्यवस्था आहे, पण शेतकऱ्यावर एवढी वाईट वेळ येते की शेतकऱ्याचे पोरांचे लग्न होत नाही, शेतकऱ्यावर आत्महत्येची करावं लागते, कर्जबाजारी पण वाढलेलं आहे, एक तर निसर्ग पण साथ देत नाही, काबाड कष्ट करावं, रात्रीचं पाठ करून रात्रंदिवस काबाड कष्ट करतो, त्याच्या पिकाला भाव मिळत नाही. व आता ही कुठंतरी आणि राजकारणामध्ये एवढा मोठा धुमाकूळ आहे का पैशावाला आणि भांडवलशाही अशी रावण प्रवृत्ती पैशावाल्याचीच राजकारणात आहे. तर आता ओबीसी लोकांनी सुद्धा विचार केला पाहिजे व मराठ्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे की पैशावाल्याला निवडून द्यायचं नाही, कोणी असेल पण गरीब पाहिजे तो.
बरोबर आहे. या देशाच्या पंतप्रधानांनी या इतक्या थापा मारल्या लोकांना की 15 लाख टाकू, 10 लाख टाकू, हे करू, सर्व जनतेची दिशाभूल केली. आणि इतका थापाड्या पंतप्रधान भारत देशाला पहिल्यांदाच मिळाला. इतकं खोटं बोल, रेटून बोल, काही करायचं पण राजकीय सत्ता मिळवायची. आता हे सर्वसामान्य जनतेने ओळखलंय, त्याच्यामुळे जनता आता बिलकुल त्यांच्या पाठीशी राहणार नाही, भाजपाच्या बिलकुल नाही, भाजपाच्या विरोधात आहे. कारण यांनी फक्त ठरवलंय लाठी काठी पैसा काही करायचं.
आजच्या कार्यक्रमाला तुमचं काय आहे? तुमचं कोणतं आहे? नाही नाही, तुमचं कोण G7 जे असन न्यूज ते ह्या घोंगडी बैठकीला आले. पहिलं प्रथम मी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो की तुम्ही आमचा ह्यो कार्यक्रम यशस्वी झालेला आहे. आणि तुम्ही जी म्हणतात जरांगे पाटील, जरांगे पाटला मागे सध्या मराठा समाज एकजुटीने उभा आहे, हे तर तेच काहीच नाही. मी 52 ते 53 माझं वय चालू आहे, पण जरांगे पाटील जर म्हणले 51-52 फुटात उडी टाका तर एक सेकंदात आम्ही टाकू शकतो. म्हणजे तुम्ही समजून घ्या बाकीचं. एवढा समाज एकत्र झालेला आहे. आणि तुम्ही जी म्हणतात या हे जी तालुका आहे इथं जी आमचे बलांडे होऊन गेले त्यांना मतदान करणारे आम्हीच आहेत. असं काही नाही आम्ही भाजपला मतदान नाही केलं, भाजपला अजून बी मतदान करू, पण आमच्या जरांगे पाटलाचं त्यांनी मान्य केलं की आम्हाला काही घेणं नाही. आणि तुम्ही जी म्हणता जरांगे पाटलासाठी आम्ही मुंबईला गेलो, स्वतः खिशातले 2-2 हजार रुपये खर्चून रातोरात आम्ही मुंबईला गेलो, कोणाच्या कोणाच्या पैशाला बळी पडलेले नाहीत. आणि हे काय जरांगे पाटलाचा एवढा हे चाललेला आहे, ह्यो स्वतः जो मराठा असन त्या मराठ्याचा एक आसन 2 रुपये आसन ह्या खर्चातून ह्यो लढा चाललेला आहे. आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत हा लढा चालूच राहणार आहे. आम्ही जिवंत आहेत तोवर आम्ही मागे हटायचा विषयच नका घेऊ. आम्ही मेल्यानंतर मागच्या पिढीला सांगून जाणार आहेत, आरक्षण मिळेपर्यंत ह्यो लढा बंद नाही. पाडापाडीचे आमचा धंदाची, पाडापाडी आमचा धंदाची, आम्हाला काही वाटत नाही. आणि जरी जरी प्रत्येक समाजाला वाटत असं पाटलाचे आमदार हुशार तुडा, आम्हाला त्याचा बी काही नाही. समाजाला आमचा कोणत्याच विरोध नाही. सगळ्या समाजाने झेंडे आणि समाज ह्या भारतात जन्मालेला आहे, सगळ्या समाजाला शिवाजी महाराज छताखाली घेऊन चाललेले आहे. हिंदू पिंदू काही काढायचं नाही. जो छताखाली हो भारताचा नागरिक आहे तो आपला आहे. हे राजकारणी वाल्याचं आहे, ह्यो असा आहे, ह्यो समाजाचा समाज फिमाज कुठलाच नाही. जो समाज ह्या भारताच्या छताखाली राहतोय तो भारत भूमीतला आहे, तो आपला बंधू आहे. त्या बंधूला जर काही विजा झाली तर मराठी समाज साथ कवा बी देणार आहे आणि पुढच्या पिढीला बी मागच्या पिढीला देतोय, अन्याय करीत नाही.
कधी बिन
आता उली तिली चलत असते, कधीच नाही. आणि जरांगे पाटला संघ आम्ही ठाम आहेत. आमचे स्वतःचे पैसे खर्चून आम्ही मुंबईला गेलो. आज बी जरांगे पाटील घोंगडे बैठकीत म्हणले मुंबई मुंबई म्हणलं का आम्हाला उत्साह येतो.
मुंबईला तयारी आमची.
माझं 52 वर्ष झालंय, अनेक मी आमदारासंग काम केलंय. मला कधी एवढा आनंद झाला नव्हता तेवढा मला मुंबईत आनंद झाला. एवढा आनंद झाला ते पुन्हा पाहणं नाही. जसं समुद्र असतं, प्रत्येक वगळ समुद्राला मंत्री येऊ नका, तसं आमचा जरांगे पाटील म्हणजे समुद्र आहे. कोणी आलं तर जरांगे पाटील समुद्रासारखा आहे, त्याच्यात कुठलाही शंका घेऊ नका. आणि हे जी लढाई आहे जोपर्यंत आमचे दादा म्हणत नाही हे लढा चालूच राहणार आहे. गोरगरिबाचे लेकर 10 मार्कांचा आहे, 5 मार्कांचा आहे, किती दुःख आहे. अहो तुम्हाला सांगतो, संध्याकाळी दारे धरतो आम्ही इतका याच्यात जाणारा काय घोटाळा येते, कोणाला पाण्यात काय जावं लागेल. लय शेतकऱ्याची परिस्थिती. मी म्हणत नाही मराठी समाज, प्रत्येक समाज जो शेतकरी आहे, त्यांनी जन्म घेऊन काय आहे? एवढं परेशानी आहे शेतकऱ्याची. तुम्हाला सांगतो, सध्या पाऊस पडली तर रात्र लाईट नसती, सकाळ डास काय चावत येत, अनेक वेदना सहन करावं लागतात. तुम्हाला सांगतो, अनेक शेतकऱ्याच्या त्याच्यात सगळ्याच जाती धर्माचे लोक आले हेच नाही, अनेक लोकांना त्रास होतो या पावसा. पाऊस बी पाहिजे शेतकऱ्याचा, एवढा एकूण झालेले लोक आहेत. आणि हे जरांगे पाटील आम्हाला लाभले, देव लाभलेत, यांचा आम्ही जे ते म्हणते तेच आम्ही ऐकणार आणि कोणाचा बी तर आम्ही ऐकणार नाही म्हणजे नाही.
दादा, मला एक तुम्हाला प्रश्न आहे. पुढारी जो न्यूज जो चॅनल आहे त्याच्यावर फडणवीसांची एक मोठी मुलाखत झाली. ऐका ना, 2 मिनिटं ऐका. त्यांनी एक असं स्टेटमेंट केलंय की जे मराठा आरक्षणाचा जो आता लढा सुरू झालेला आहे याच्यामुळे जे एका चॅनलनी दाखवलं होतं लहान मुलांमध्ये का मराठीनी जाऊ नये किंवा मी अशा समाजाचे ती तसं लहान मुलं एकत्र यायला त्यांच्यामध्ये समाजाची गोष्ट म्हणजे जातीवाद दिसतोय, तर हे खूप वाईट आहे असं फडणवीसांनी हे वक्तव्य केलं होतं. या आरक्षणाच्या आंदोलनामुळं लहान लहान मुलांमध्ये सुद्धा जातीपातीचा विषय येऊन ठेपलेला आहे व फडणवीसांनी याच्यावर खूप हे केलं की बुवा हे जे पण जेवढे महत्वाचे जे आपले नेते असतील त्यांनी आता ही गोष्टी कुठंतरी हिचा विचार केला पाहिजे.
मी माझा आहे का, बंगाली पिंपळा हे पंचायत समितीचं गण आहे. पंचायत समितीचं गण म्हणल्या किती गाव आले? भरपूर गाव आले. प्रत्येक समाजाचं आहे. जेवढ्या जाती आहेत तेवढ्या जातीचे लोक राहतात. माझ्या शेजारीच ओबीसीचे लोक आहेत. हे आपण समजून घ्यायला पाहिजे. हे राजकारणी लोकांचा एक तंड आहे. कुठलाही तुम्हाला सांगतो, आणि जो काही करीत असन त्याच्या त्या आत्म्याला बी दुःख वाटतं. जो जातीवाद करीत असन ना त्याच्या आत्माला बी असं पाणी कसं उकळतं खळखळ, त्याला सुद्धा वाटतं. मी आता हे मामा आहेत, यांना जर मी एखादा शब्द वाईट बोललो खेड्यापाड्यात तर यांना रातभर झोप येत नाही. आयला मी या माणसाला कम चुकीचं बोललो.
बरोबर.
हे फक्त राजकारणावाल्याच आहे. यांना काय करायचंय, हे असं एकामेकावर करून दंगली घालायच्यात. आम्ही कुठलाही बी आम्हाला कोण्या ओबीसी माणसाने मला बी आशा केल्या, आमचा किती बंधू देऊ दे ना फुलं पाडल्यासारखी कुठलाच येते खूप प्रयत्न करतात. आज घोंगडी बैठक इथं काहीतरी हो, आम्ही होऊन देणार नाही. आमचं रक्त जरी गळालं तरी आम्ही जरांगे पाटलाला टिपका लागून देणारे माणसं नाहीत, हे मी तुम्हाला सांगतो. आता हे राजकारणी लोकांचं आहे, चालूच असतं. हे कसं आहे वा हे असं आहे ओबीसीवाल्यां तसं काही नाही, सगळे एक आहेत. खेड्यापाड्यानी सारे एकत्र नांदतात. कसं असतंय आता माझं हे वावर आहे,
पण नाही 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 फडणवीस स्वतः ज्यावेळेस हिंदू म्हणून ज्यावेळेस राजकारण करतात, ते स्वतः हिंदू म्हणून राजकारण करतात व ते म्हणतात का मराठा आंदोलन आरक्षणाचं ते जातीवाद होते लहानपण.
माझं आहे का, हिंदू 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 म्हणून जमणार आहे का? अहो वार्ड काम एखाद्या वार्ड कामात मध्ये मी उभा राहिलो, माझं 200 मतदान किती, आमचं सांगतो उदाहरण, 1100 मतदान आहे. इतर मतदान किती आलं, किती आलं सांगा ना मला.
900.
आणि 900 मतदान इतर आलं, मी कस का तिथं यशस्वी होणार?
नाही म्हणणार.
तुम्हाला सांगतो, ज्या माणसाला राजकारण करायचं त्या माणसाला प्रत्येक माणूस असा दिसला तो आपला बंधू आहे, तो आपला सखा सोयरा आहे असा वाटायला पाहिजे. हे काही येत ना, हे मार मोठ्या गाड्यात हिंडतेत, हेलिकॉप्टर मध्ये हिंडतेत, यांना गोरगरिबाचा कुठलाही लळा नाही. जो खरा गोर गरीब आहे, ज्या गोरगरिबाने ह्या मातीच्या कुशीत जन्माला त्यांनी स्वतः शेतीत, मी स्वतः 2 एकर वावर खुरपिलंय, सांगत नाही तुम्हाला, अक्षर सांगतो, माझा आज बी चला 2 एकर शेती मी स्वतः केली.
फक्त राजकारण.
घरच्याचं दुःखाचं मला येऊन 2 एकर शेती खुरपिली, घाम असा पाता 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 गळतो. कोण कोणाला बोलायला मोकळं हो? काय करायचं ओबीसीचं नाही, एकत्रच येतो ओबीसी. आणि मी म्हणतो माझा वावर आहे, पुढे गेला मला ओबीसीच्या जावं लागतंय. नाही नाही, चुकीचंच नाही तर काय, त्याला फक्त काय त्यांना आरक्षण द्यायचं.
फडणवीसांचा आरोप चुकीचा आहे भाऊ. नाही नाही राजा राजा नाही
आरक्षण द्यायचं त्यांच्या जीवावर आलेलं आहे, पण त्यांना सुट्टी नाही. ते म्हणत असेल, तुम्ही जे म्हणता ना आमचे, तुम्ही म्हणता ना आमचे बाळे, हे बाळे आमचे किती का जाऊन जरांगे पाटलाच्या विरोधात. आमच्यासारखे सामान्य माणूस आमच्या डोजर जरी फिरला तर आम्ही हटत नाही त्या माणसाचे. हा, एकजुटीने मराठाला नाही आणि आम्हाला कुठलं हे सुद्धा नाही, नको आम्हाला पद नको, काही नको. मला आरक्षण मिळालं म्हणजे मला एकल्याला नाही मिळालं, गोरगरिबाच्या मराठ्याला मिळालं. आज खेड्यापाड्यांचा किती लोकांना घरं नाहीत. अहो मी काय म्हणतो, नका ना देऊ तुम्ही काही काही, पण मराठा पहा ना, जो मराठा असा घर पडलं तिथं मरा लागलाय, त्या मराठ्याकडे तर पहा ना तुम्ही. तुम्ही नुसतं हिंदू हिंदू घेऊन कुठं पडले? अहो ह्या मराठ्याकडे पहा, ज्या मराठ्याला लय मोठ्याला गाड्या कारगू असत्या, दुकानाला का त्यांचं तुम्हाला काय करायचं करा ना, पण आमच्यासारख्याचं येऊन पहा, कुत्रा सुद्धा आमच्या घरात घुसायला भेटतोय, त्यांना कळू नाही काय?
दुकानं चालणार नाही ते. हिंदूचा मुद्दा जर नाही लावला तर त्यांची दुकानदारी बंद होईल ना.
अहो दुकानदारीच बंद आहे ना, त्यांना कुंकून काय करायचं, अशी ठिणगी टाकायची, जाळ झाला की पाहायचा, अगा काका शेक झाला, शेक होऊन देत नाहीत आम्ही. तुम्हाला सांगतो, आम्हाला जरांगे पाटला हा जर हा
त्यांची दुकानदारी लागलेली आहे, आता विधानसभेला लावायची आता आपल्याला समाज बांधव ते
हे समाज बांधव, हे वास्तविक परिस्थिती आहे ग्रामीण भागात. तुम्ही फील्ड वर्क करा आणि हे जे बोलले का हे सगळ्या गोष्टी ग्राउंड लेवलला अनुभवा.
मी पण खेड्यातलाच आहे ना, माहिती आहे ना.
हा ठीक आहे,
आपण तर हे
ठीक आहे,
हे ऐका,
तुमचे
तर
तुम्ही माझं आहे का, तुम्हाला ऍक्च्युअल सांगत नाही मी.
G7 news मध्ये.
90 लोकांचा शिवसेनेचा अध्यक्ष होतो.
अच्छा,
किती? 90 लोकांचा. महादेवा शपथ घेतली, अध्यक्ष कोणी व्हायला मी झालो. मला
व्हॉट्सअपला आहे करा शेअर.
वाढलेले माणसं आहेत, आम्ही अनुभवले त्यांना.
डायरेक्ट आर्डर होती, शिपाई नोकरी होती, पण मला त्यावेळेस कळत नव्हतं शिपाई म्हणजे काय, पुढे भविष्यात काय होईल. मी ती नोकरी टाळली. ते म्हणायचे शाखा बरखास्त कर, तुला घेतो. अनेक माझ्या ह्या गेवराई तालुक्यात दोस्त कंपनी आहेत, सगळ्या समाजाची आहेत, जेवढ्या जाती आहेत तेवढ्या समाजाचे शिवसैनिक होते, तुम्हाला सांगतो. आणि तुम्ही येऊन पहा, मला सध्या घरकुल आलंय, पण 50 घरकुलं सध्या ऑफिसला आले. मग मला म्हणायचं 10 होईना आम्हाला द्या नो. आणि असं नाही म्हणत, ज्या मराठ्याला घरी त्याला देऊच नका, ते बी सांगतो, त्याला नंतर द्या.
बरोबर.
पण माझंच ना मग पाहायला चला ना, पत्र्याचं काय माझाच आहे, तुम्ही पाहिलं, तुम्हाला नेलं असतं दाखवायला तुम्हाला काय.
तुमचं घर कसं आहे नेमकं? पत्र्याचं आहे का? ठीक आहे, ठीक आहे,
हा, धन्यवाद.
ठीक आहे. आभारी तुमचा, खूप खूप सर्वांचा आभारी एकदम. तर आपण
नाही का?
सध्या आपण गेवराईमधून हे सर्व आपण प्रतिक्रिया बघितलेल्या आहे.
याच्या काय चालू बद्दल घडामोडी हे.
तर मित्रांनो प्लीज व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Video Pankaj Gaikwad, G7 news, Georai, Beed.